नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये डिझायनर साड्यांचे कितीही नवनवीन आणि ट्रेंडी पॅटर्न येत असले तरी देखील पैठणी साडी ही साड्यांची राणी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या wedding season special new launch झालेल्या पैठणी साडीचे सुंदर प्रकार पाहणार आहोत. जर तुम्हालाही लग्न सराईसाठी नवीन पैठणी साडी खरेदी करायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर सुंदर अशा पैठणी साड्यांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा मधुबाला कडियाल पैठणी साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कची असून संपूर्ण साडीवर मोरबुट्टी डिझाईन्स केलेली आहे आणि या साडीप्रमाणेच या साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डरही दिलेली आहे. जर तुम्हाला पैठणी साडींमध्ये नवीन आणि ट्रेंडी डिझाईनची पैठणी साडी हवी असेल तर सध्या अशा सिरोस्की पिकॉक कडियाल पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर पिकॉक डिझाईन्स असून त्यावर अतिशय सुंदर असे सिरोस्की वर्क केल्यामुळे ह्या पैठणी साड्या अतिशय सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. आणि या पैठणी साडींमध्ये सात ते आठ कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात, जे अतिशय सुंदर आणि आकर्षक आहेत. सध्या वेडिंग सीझन स्पेशल ह्या न्यू लॉन्च झालेल्या एम्ब्रॉयडरी वर्क कांजीवरम पैठणी साड्या ही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती नाजूक बुट्टी डिझाईन्स असून समोरच्याचे लक्ष वेधून घेईल असे अतिशय सुंदर असे मोराचे डिझाईन्सही पाहायला मिळते. सध्या मोरनक्षी पैठणीप्रमाणेच अशा शिरोस्की चंद्रकोर कडियाल पैठणी सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती चंद्रकोर डिझाईन्स असून फॅन्सी पिकॉक डिझाईनचा पल्लू दिलेला आहे आणि या साडीप्रमाणेच या साडीवरती हँडवर्क केलेला कॉन्ट्रास्ट रंगाचा अतिशय आकर्षक असा ब्लाऊज दिलेला आहे. या पैठणी साड्यांची प्राइस दीड हजार रुपयेपासून सुरू होते, त्यामुळे महिला खास प्रसंगी पैठणी साड्या नेसण्याला जास्त प्राधान्य देत आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल पैठणी साड्यांच्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.